अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर श्री स्वामी समर्थ सर्व ताई आणि दादांना तुमचा आजचा दिवस शुभ आणि आनंदित जावो हीच स्वामींकडे प्रार्थना. तर आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे की बघा, बरेच वेळेस आपल्याला देवपूजा करताना, स्वामीचं नामस्मरण करताना किंवा पारायण करताना, पोथी वाचताना जांभळ्या येतात, आळस येतो, डोळ्यातून पाणी येतं, झोप येते. तर याचं कारण काय आहे ते आपण या व्हिडिओमधून आज जाणून घेणार आहोत. बघा, सगळ्यात पहिला विषय म्हणजे आपण जप करत असताना, देवासमोर बसून जप करत असताना आपल्या डोळ्यामध्ये अश्रू येतात, पाणी येतं, वारंवार सारखं पाणी येतं. तर ते पाणी येण्याचं कारण काय आहे, मग ते पाणी डोळ्यात येणं शुभ की अशुभ आहे हे आज आपण बघणार आहोत. तर बघा, आपण स्वामींसमोर, स्वामी आणि आपण समोर, स्वामींसमोर बसून आपण जप करत असतो, डोळे मिटलेले असतात आणि एकदम आपल्या डोळ्यातून पाणी, अश्रू येतं. तर काय होतं की आपण स्वामींची सेवा करत असताना स्वामी आपल्यातला मीपणा, आपल्यातला अहंकार तो गळून जात असतो. आपल्यात जो अहंकार आहे, मीपणा आहे, तो स्वा होत असतो. कारण आपण स्वामींच्या सेवेमध्ये आहोत आणि स्वामींच्या सेवेमध्ये आल्यावर माणसातील अहंकार आणि मीपणा हा नष्ट होत असतो. तर तो अहंकार आणि मीपणा नाहीसा होतो, गळून जातो आणि स्वामी आणि आपण एकरूप होतो. स्वामीच्या सेवेमध्ये आपण लीन होतो. दुसरं काहीच नाही, स्वामी आणि आपण आणि स्वामींची सेवा हेच आपल्या मनात आणि विचारात असतं. त्यामुळे आपली सेवा ही स्वामी महाराजांपर्यंत पोहोचते आणि आपल्या डोळ्यातून आपोआप अश्रू येतात. तर हे शुभ की अशुभ याचा प्रश्न सर्वांनाच पडलेला असतो. तर बघा, आपली केलेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू होते आणि आपली केलेली सेवा ही स्वामींपर्यंत पोहोचते. तर ती स्वामींनासुद्धा आपली सेवा आवडलेली असते. स्वामींसुद्धा आपल्याला आशीर्वाद देतात आणि ती सेवा आपली सेवा स्वामींपर्यंत जाते, म्हणूनच आपल्याला आपल्या डोळ्यातून अश्रू येतात, आपोआप आपल्या डोळ्यात अश्रू येतात आणि समजून जायचं की आपली सेवा स्वामींपर्यंत पोहोचलेली आहे. तर आपल्याला ती पोचपावती भेटते आणि स्वामींची आपण केलेली सेवा स्वामींपर्यंत पोहोचते, हा संकेत शुभ असतो. आता बघा, आपल्याला जांभळ्या येतात, आळस येतो, झोप येते आणि डोळ्यातून पाणी येतं. तर कसं होतं की बघा, आपण पूजा करताना ह्या ज्या गोष्टी होतात त्या कशामुळे होतात? तर आपण आजपर्यंत जे काही केलेले कामं केलेले आहेत, बघा, आपल्यातला क्रोध, ईर्ष्या, पुन्हा मीपणा, अहंकार जे काही असतं ते पूजा करताना नाहीसे होतात. कारण आपल्यामध्ये एक दैवी शक्ती निर्माण होते आणि ती दैवी शक्ती जे आपल्यातले निगेटिव्ह जे आहेत विचार, निगेटिव्ह विचार जे आहेत, ती दैवी शक्ती आपल्यात नाहीशी करत असते. मग ती नाही निगेटिव्ह विचार नाहीशी व्हायला थोडासा टाईम लागतो. बघा, एखाद्या जर आपल्या घरात जर एखादी वस्तू असेल, त्या वस्तूवर जर आपण लक्ष नाही दिलं खूप दिवस, त्या वस्तूवर आपण साफसफाई केलीच नाही, तर त्याच्यावर धूळ साठते. मग ती धूळ काढल्यासच ती वस्तू एकदम स्वच्छ दिसते. त्याचप्रमाणे आपण पण आपल्यामध्ये देवाच्या जपामध्ये, देवामध्ये आपण जर लीन झालो नाहीत तर आपल्यात पण वाईट विचार, निगेटिव्ह विचार असतात. तर ते वाईट विचार, निगेटिव्ह विचार हे लगेच जात नाहीत. त्यामुळे आपल्यातली जी पॉझिटिव्ह विचार निर्माण होण्यासाठी जे काही आपल्यात निगेटिव्ह विचार आहेत ते नाहीसे करावे लागतात. तर आपण जप, नामस्मरण, पोथी वाचताना जे आपल्या मनातील वाईट विचार आहेत, निगेटिव्ह विचार आहेत, ते हळूहळू सहसा जात नाहीत. ते आपल्याला त्रास देतात, आपल्या शरीरातून ते निघत नाहीत आणि जी ही आपली दैवी शक्ती आहे त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे आपल्याला आळस येतो, झोप येते, जांभळी येते आणि डोळ्यातून पाणी पण येतं. तर हे निगेटिव्ह विचार जे आहेत ते आपल्याला चांगले, आपल्या शरीरात चांगले कर्म, चांगले विचार निर्माण होण्यापासून विरोध करते. त्याच्यामुळे आपल्याला पूजापाठ करताना जांभळ्या, आळस येतो आणि हेच निगेटिव्ह विचार आपल्यातले नाहीसे करण्याचं काम आपले स्वामीचं नामस्मरण आणि स्वामींचे पूजापाठ याने आपल्यातले निगेटिव्ह विचार, वाईट विचार दूर होतात. त्याच्यामुळे आपण त्यावेळेस ही दैवी शक्ती आपल्या शरीरात येत असते, प्रवेश करत असते, त्यावेळेस ही जी नकारात्मकता आपल्यातली असते, निगेटिव्ह विचार असतात, ते लवकर आपल्या शरीरातून बाहेर जायचं नावच घेत नाहीत. बघा, आता एखाद्या वेळेस काय असतं, एखादी रिकामी खुर्ची असली आणि त्यावेळेस रिकामी खुर्ची असली की आपण त्या खुर्चीवर लगेच बसतो आणि त्याच जर खुर्चीवर कोणी जर बसलेलं असलं तर ती व्यक्ती लवकर उठत नाही, आपल्याशी भांडणं करते, आपल्याला वाईट काहीही वाईट बोलते, लवकर ती त्या खुर्चीवरून उठत नाही. मग आपल्याला त्यांना खुर्चीवरून उठण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागतात. त्याचप्रमाणे ह्याचंसुद्धा तसंच आहे, पूजेचंसुद्धा तसंच आहे. आपल्या मनातील निगेटिव्ह विचार, वाईट विचार हे लवकर जात नाही. त्याच्यामुळे ही दैवी शक्ती जी आहे ती त्या विचाराला घालवण्यासाठी थोडासा टाईम लागतो. मग आपल्याला वाटतं की आपण एवढी पूजापाठ करतो, मग आपल्याला आळस येतो, शिंका येतात, जांभळ्या येतात, झोप येते, असं का होतं? स्वामी महाराजांना आपली पूजा सेवा नको वाटते का? असे आपल्या मनात वाईट वाईट विचार येतात. आणि तिसरं म्हणलं तर डोकं. बघा, आपल्या नंतर आपल्या बुद्धीमध्ये हे झालं शारीरिक आणि मानसिकचं झालं. आता आपल्या तिसरा विषय डोक्याचा. बघा, पुन्हा आपल्या डोक्यात वेगळाच विचार येतो, चला उठा लवकर, आपल्याला भरपूर काम आहेत, भरून खूप झाली आपली सेवा ही, असे मनात विचार येतात. मग ते निगेटिव्ह विचार असतात, वाईट विचार असतात की आपल्याला आपले भांडे राहिलेत, आपलं झाडायचं राहिलं, आपला स्वयंपाक राहिला, हे राहिलं, आपल्याला भरपूर काम आहेत. आपलं मनच त्या पूजेला लागत नाही, आपलं मनच त्या जप करण्याला लागत नाही. तर ह्या जे निगेटिव्ह विचार असतात तर इथपर्यंत आपल्याला त्रास देत असतात. तर आपण ही स्वामी महाराजांची सेवा अजिबात सोडायची नाही. थोडा उशीर लागेल, थोडा वेळ लागेल, पण हळूहळू आपल्यातले जे वाईट विचार, निगेटिव्ह विचार आहेत ते नाहीसे होतील आणि आपण स्वामींच्या पूजेमध्ये लीन, स्वामींच्या पूजेमध्ये इतके इतके खोलवर जाऊ की नंतर आपल्याला जांभळ्या पूजा, ही जांभळ्या, आळस असे वाईट विचार येणारसुद्धा नाहीत. बघा तुम्ही नक्की करून. सुरुवातीला आपल्याला असं होतं, पण ज्या ज्या वेळेस आपल्यातले सर्व निगेटिव्ह विचार, पॉझिटिव्ह, अहंकार, मीपणा स्वाहा होतो, गळून जातो, नंतर आपल्याला स्वामींची सेवा करताना आळस, जांभळ्या अजिबात येणार नाहीत. तर आजचा विषय असा होता. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. श्री स्वामी समर्थ आणि स्वामी महाराजांच्या सर्व इच्छा पूर्ण करू हीच इच्छा.